पासून सुनबाईने सासूबाईला आई आजपासून आत्ता घरी गेल्या गेल्या आई आई तुम्ही माझ्या त्या बाई नाही धरुका तुमच पाई मतारे मला माऊलीच जाण ठेवलं का काय आई तुम्ही माझ्या त्या बाई नाही मला जन्म दिलेला आई फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत मतारे म्हणते बाया दुसऱ्याचं लेकरू आलंय सासऱ्याला बापू सारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला आहे म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना <laughs> जाम झाली म्हातारी चपात्या करू करू सुन टी टीव्ही पुढे आणि मतारी सुरू इकडे टी व्हीला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला